मृदुंगाचार्य, गायनाचार्य, जे पार्ट करायला कोणी नसेल ज्या गावी, ते करायला आमचे सुरेशानंद सरस्वती चोपदार दादा आहेत. आणि विशेष बघा, आपल्या गावचं भाग्य या ठिकाणी MH बिंदासचे संपादक प्रवीण दादा आपल्या या कार्यक्रमाला भडाईत म्हणून प्रवीण दादा भडाईत हेही या ठिकाणी आपलं चॅनल घेऊन आलेले आहेत. यांचंही जोरात आपण सर्वांचं टाळी वाजवून धन्यवाद देऊ. आणि माता मावल्यांची गडगंज या ठिकाणी उपस्थिती आहेत. पुरुष मंडळी आहे पण लांब लांब आहे. मी महाराज जरी आहे, कोणाला लुंगी घालणार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. समोर बसले चित्रात येशान, टीव्हीत दिसशान. कधीतरी भविष्यात आपल्या गावचा कार्यक्रम टीव्हीला लागेल आणि मग आपण होतो का नाही होतो असं या ठिकाणी आहेत. सगळे गुणीजन मंडळी माझ्या समोर बसलेले आहे. आणि बघा, भगवान परमात्म्याचं आम्ही चिंतन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराजांचं नेमके म्हणणं काय आणि आपलं म्हणणं चाललं काय? विठाला विठाला. आपल्या या भूमीला खूप मोठं योगदान आहे आणि काही हजार वर्षापूर्वीची ही स्थिती आहे. या ठिकाणी अमृतधारा जी वाहती आहे, जिला आपण प्रवरा आता म्हणतो, अशी माता आपल्या जवळून चंद्रकोर आकारामध्ये वाहते. आणि आमचं भाग्य असं आहे, आमच्या इथं शिवनामाई आहे, ती बी चंद्रकोर आकारात आहे, असं सेम आहे. आणि म्हणून आल्याबरोबर अगदी असं जाणवलं मला मारुतीरायाच्या कृपेनं. बघा, मनोजवं मारुत तुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अगदी या ठिकाणी जवळच कानिफनाथाचंही मंदिर आहे आणि मी चांगलाच कानिफनाथ बाबाचा पट्टीतला येडा भक्त आहे. वाऱ्यावाला नाही बरं का. विठ्ठल. चांगलं वारे जगाला दाखवणार आहे. नारायण प्रबुद्ध नारायणा गुरुकानी फारे, कार्यासी यश दे गुरुकानी फारे, वैरी जरी का धावून येई बारे, त्याचे निवारण करी गुरुकानी फारे. तुकाराम महाराजांनी वचन मागितलं आणि आम्ही तेच सांगत असतो घडोघडी का बाबा आमची भाग तुला ऐकावं लागेल, गोरगरिबाचं कल्याण करावं लागेल. पण आता खूप अवघड परिस्थिती झाली. प्रवीण भाऊ, तुम्ही टीप करून घ्या आजच्या कीर्तनामध्ये. भगवी लुंगीन भगवं उपरणं बांधलं झाले महाराज, आणि एवढे झाले एवढे झाले ते रील करायच्या चक्रामध्ये.
आता यांना जास्त नाही समजणार रील म्हणल्यावर, पण इकडे जर यंग पोरं असेल तर रील म्हणल्यावर कळल त्यांना. आपला समाज चाललाय कुणीकडे याचा भान राहिलेला नाही आहे. आपल्या धर्माला संस्कृती काय होती, तुकाराम महाराज काय होते, माऊली ज्ञानोबरा काय होते, संत परंपरा काय. आज आपल्या जवळच मोठा सप्ताह चालू आहे आणि
सद्गुरु गंगा
सद्गुरू परमपूज्य गंगागिरी बाबांचा, नारायणगिरी बाबांचा आणि आताच्या पिढीतले रामगिरी बाबांचं हे आपलं भाग्य आपल्याला पाहायला मिळू राहिलं. लाखोना भाविक आहे महाराज. मला फिकर पडती कीर्तनाला गावात पब्लिक राहील का नाही राहील, कारण आम्ही जादा पाकिटावरले महाराज नाही. विठ्ठल. तुम्ही म्हणाल महाराज पाकिटाचं काय आलं इथं? आम्हाला समाज सुधारायचा आहे महाराज. पाकिट आमच्या मागं पळत आहे, आम्ही पाकिटा मागं पळणारे नाही. काही लोकांना गलत फायमी आहे. आज आपला समाज चालला कोणीकडे रीलच्या चक्रात, साधू होणं, साधू होऊन घेणं, काहीतरी करणं, कुटाणं करणं, खऱ्या भक्तीकडे जात नाही, खऱ्या देवाकडे कोणी वळत नाही. आणि मग समाज आपला बिघडत बिघडत चालला. बोलायला जो उठतो त्याला दाबल्या जातं. आईचं वारं, बाबाचं वारं, मला बी वारं येतं बरं का, पण त्या वाऱ्याचा प्रकार काय, आपल्याला देवाकडे मागायचं काय आणि आपण मागतोय काय? एक आपल्या गावातील महिला मंडळ आली मंदिरामध्ये. सकाळचा रामपहार होता. चंद्रशेखर आतमध्ये बसलेले, बाबा भोलेनाथ बसलेले, घंटा वाजवला, दर्शनाला आलेली आहे. बाई म्हणाल मग माणूस नव्हता का जोडपं धरू, आपल्याला काय कपडे कोणाला बी नाही कळालं, भेटू उद्या. विठाला विठाला. घंटा वाजवला हे चंद्रशेखर.
हिरवी शाल अंगावरी, घंटा वाजे पिंडावरी, घंटा वाजे पिंडावरी, घंटा वाजे पिंडावरी.
घंटा वाजला. आता खरी भक्ती मागायची काय होती? हे देवा पांडुरंगा भगवंता, हे चंद्रशेखरा, काय कर, मला तुझ्या भक्तीकडे घे, मला तुझी भक्ती सतत घडू दे. पण हिनं घंटा वाजल्याबरोबर, यांना घंटा वाजल्याबरोबर हे नाही, जाग उठो हम आये है. देवाला जाग उठो. बरं, देव जर जागला तर हे थांबतील का? नाही नाही. एखादं थांबल बी लय रगेल असलं तर. तर ते रगेलचा वेगळा अर्थ तुम्ही काढू नका बरं का, मी नंतर सांगेन. विठ्ठल विठ्ठल. नाना आजकाल लोक देवाचे बाप झाले, आता काही समजत नाही आपले देव धरम. असंच आम्ही लिमला गावला गेलो होतो. राघोबा आप्पाची समाधी आहे परभणी जिल्ह्यामध्ये. आणि मला तुमच्या गावातली वारकरी ज्यावेळेस बघितले मला तिथलं ध्यान आलं. तुम्ही होते माझ्याबरोबर आहे ना मिस्त्री. आणि अरे एका रात्रीला 4 कीर्तन त्या गावाची परंपरा. प्रसाद महाराज पहिलं कीर्तन ज्या बुवानं केलं आहे ना तुम्ही, विठ्ठल विठ्ठल. जो अभंग निवडला त्याच अभंगावर चारही कीर्तन होणार, पहाटी काला होणार, अशी त्या ठिकाणची परंपरा होती. आणि त्या परंपरामध्ये ज्यावेळेस आम्हाला कीर्तन रात्री 12चं होतं, पण म्हणलं इतक्या आम्ही लांबून येणार, परभणी जिल्ह्याला जायचं, लिमला गावाला कार्यक्रम, इतक्या रात्री जायचं, म्हणलं आम्हाला 10 ते 12 द्या भाऊ, आहे का नाही, मागं पुढं करा. प्रकाश महाराज साठेचं मग 12ला केलं आणि माझं 10ला ठेवलं. असे सुंदर वारकरी गाडीच्या खाली उतरल्यावर मला तिथली आठवण झाली. खरंच ताकद या भूमीमध्ये. विठ्ठल विठ्ठल. नाही तर वारकरी पाहायलाच नाही आता. त्याचं कारण आहे प्रत्येकाला अहंकार झालाय दोन भजनाचा, दोन नामाचा अहंकार नको व्हायला पाहिजे होता, तो झाला. भगवान या ठिकाणी गीतामध्ये उल्लेख करतात, अनरपेक्षम सुशिरदक्षम उदासीनम गतव्यथम सर्व आरंभ परित्यागी यो मद्भक्त समप्रिय. टाळी वाजा बाबासाठी. अरे भगवान परमात्म्याकडं कोणत्या रीतीनं गेलं पाहिजे, कसं भजलं पाहिजे, जिथं अपेक्षा नाही, अनरपेक्षम सुशीर दक्षम. बरं, अपेक्षा काही नाही, पण तो भलताच दलिंदर दिसायला, अंगावर कपडे स्वच्छ नाही, फाटेल असले पाहिजे, पण कसे पाहिजे?
स्वच्छ.
स्वच्छ पाहिजे. अनरपेक्षम सुशीर दक्षम उदासीनम गतव्यथम सर्व आरंभ परित्यागी यो मद्भक्त समप्रिय. तो भक्त देवाला आवडतो. पण आम्हाला दोन नामपाठ झाले, आमच्याकडून सगळं गेलं. चंद्रशेखर कोण आहे, त्राईमाम कोण आहे, आमचं कशात कल्याण आहे? बस घंटा वाजला, देवाला म्हणले जाग उठो हम आ गए. आता आल्यावर बरं मग आरती पेटावं, धूप पेटावं का हो, खरंच आपल्या बाळ्याचं होईल का ह्या वर्षी? आणि ते महाराज येऊन गेले, ते म्हणले तुम्ही महादेवाच्या मंदिरात पाठी जा. बरं हिनं कमीत कमी एकदा पूजा करावा, शांततेत देवाचं भजन करावा. घरी गेल्यावर नवऱ्याला विचारावं, ती कुठे विचारू राहिली? त्या पिंडीजवळच. का हो, ते महाराज खरं सांगत होते का? ते बाबाच होते ना पण. विठाला विठाला. मालक म्हणला अरे येडी तू देवळात आहे, आता तरी काही बोलू नको. कारण तात्पर्य काय आहे, मागत असताना तुमच्याजवळ भाव कसा आहे. महाराजनं सांगितलं होतं महादेवाच्या मंदिरात जा, जुनं देवस्थान आहे, त्या ठिकाणी आपली मनोकामना पूर्ण होईल. पण मनी नाही भाव म्हणे देवा, आशान देव पावायचं नाही. मग तुम्ही किती भगवे लुंग्या लावा, नाहीतर वर चांगल्या शाली बांधा आणि कोणत्या रील करा, आपला धर्म डुबल प्रवीण भाऊ वर नाही निघायचा. याच्यासाठी कोणीतरी बोललं पाहिजे. पण बोलणाऱ्याला लोक दाबतात, त्याला परत बोलवत नाही गावात. आम्हाला नका बोलू, आम्हाला काही गरज नाही. बाबा म्हणले ज्या गावाला जायचं त्याच्या गुडघ्याला जाऊन सांगायचं. ऐकलं तर कल्याण करायचं, नाही ऐकलं तर सोडून द्यायचं. विठ्ठल विठ्ठल. अगदी बेलपत्र वाहून झाले. मध्ये एक आपल्याकडं चांगला फॉर्म्युला आला होता. अहो काय रांगा महादेवाच्या मंदिरात सोमवारी, आम्हाला दर्शनाला नंबर नाही नाना. एक लोटा जल सब प्रश्नों का हल. अरे एक लोटा जल न जर तुझ्या प्रश्नाचा हल झाला असता तर इतके दिवस काय करायचे होते? पण खरं आहे ते. कधी कधी अभंगाचं
वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती.
माझी रंगाची विनंती, माझी रंगाची विनंती, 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 कर जोडितो कसे तारे, कर जोडितो कसे तारे, कर जोडितो कसे तारे, कर जोडितो कसे तारे.
एकदा काय झालं, वचन ऐका कमलापती. आपलं वचन ऐकणार भगवंत हे खरं आहे, पण आपण त्या पद्धतीनं भक्ती करावं लागेल. अगोदर खऱ्या अर्थानं श्रद्धेवर विश्वासावर आरूढ व्हावा लागेल, मग मात्र ती श्रद्धा आणि विश्वास तुमच्या श्रद्धेला तडा जाऊन देणार नाही. असाच प्रसंग आठवला रामायणामधला, बोलून जाईल तुम्हाला माय बापांनो ऐका. रावणाची आई चतुर होती, रावणाची आई चतुर होती आणि बाप ऋषी होते. आई राक्षसीन होती. अगदी जे आहे इथं ज्ञानी त्यांना लगेच पुढची लाईन कळल. कैकसी माता रावणाची आई, कैकई नाही बरं का, हा कैकसी.
केकसी.
असंच आम्ही कीर्तनात गेलो आणि विचारलं रावणाची आई, चांगल्या महाराजांना उत्तर दिलं कैकई. विठाल.
आणि ऋषी साधारण नाही, विश्रवा ऋषी आहे. वडील साधे नाही, ब्राह्मण आहे. सतत ओम नम शिवाय, ओम नम शिवाय इतका रट त्या नामाचा लावायचा की अगदी पत्नीला वेळ नाही द्यायचा. अर्थात परपंच करायचा. ऋषी परंपरा आहे आपल्या धर्माची. सनातन वैदिक धर्मामध्ये अगदी हे पूर्वीपासून चालत आलंय महाराज. आपण ऋषीचेच पुत्र आहोत. सप्त ऋषीपैकी कोणाचं गोत्र भरद्वाज, कोणाचं गोत्र वशिष्ठ, कोणाचं कश्यप. जादा करून कश्यप जादा झाले आता. ब्राह्मणाला जास्त ब्राह्मणाचे बाप कश्यप. आणि मग तुमचं जर तुम्हाला माहीत नसलं गोत्र, इथं कोणी नाही ना ब्राह्मण, बरं असलं बी तर काही होणार नाही, मी काही घाबरत नाही. त्यांनी सांगायचं म्हणा कश्यप. आता तुम्हाला माहीत राहत नाही, त्याला माहीत राहतं कोणाचं गोत्र, त्याचं स्वतःचं गोत्र कोणतं राहतं, कश्यप. आणि मग तुम्हाला म्हणतं म्हणा कश्यप. तुम्ही म्हणले कश्यप मामा आत्मना अमुक ढमुक सगळे येतं, मला पण वेळ कमी आहे आणि तशा विद्या करायला बी आम्ही चांगले. विठ्ठला विठ्ठला. अरे संकल्पातच हुकला, संकल्पातच हुकला तर पुढे कल्याण व्हायचं कसं? इथंच चुकला. बाप दुसऱ्याचं करून घेतले, आपला बापाचं नाव मागं राहिलं माहीतच नाही, बापाचं नाव आपल्याला माहीत नाही. ही केवढी मोठी शोकांतिका आहे. आपली परंपरा कोणत्या ऋषीची हे आपल्याला माहीत नाही. हा, काही वशिष्ठ ऋषी, काही आत्री ऋषी, काही भरद्वाज ऋषी, सप्त ऋषीपैकी आपण कोणाची तरी संतान आहे. मग त्या विश्रवा ऋषीला छेळ करून पत्नीनं गई घातलं. अहो म्हणले कधीतरी एकदा घेऊन चाला ना महादेवाच्या मंदिरात, एवढं रात्रंदिवस तुम्ही जप करत्या, एवढा ओम नम शिवाय ओम नम शिवाय, एवढे बेलपत्रन, एवढे नारियळन, एवढे ते पांढरे धोत्र्याचे फुलन, एवढं सगळं सगळं बेला सगळं तुम्ही रोज पूजा करता, एकदा तरी मला महादेव दाखवा, चंद्रशेखर दाखवा,
चंद्रेश्वर.
आणि हा चंद्रेश्वर म्हणले नक्की वेळ आता हिची आलेली आहे आणि या वेळेला सबदून आपल्याला काय करायचंय, याला बी कुठंतरी गाई घालायचंय. म्हणले देवाची लीला अपरंपार आहे, भगवंताची लीला अपरंपार आहे, भोलेनाथाची लीला अपरंपार आहे, अनंत रूपी तो नटलेला आहे. बरं तुकाराम महाराजांनी काही
अनंत रूपी अनंत वेशे देखील म्या त्यासी, देखील म्या त्यासी. बाप रखुमा देव, बाप रखुमा देव,
बाबा भोलेनाथ साधे नाही, आदिनाथ आहे. चंद्रेश्वर साधारण नाही.